तर हरिश्चंद्रगडावरील हाच आहे सुप्रसिद्ध असा धबधबा, हा बघू शकता.
या ठिकाणी एक कुंड असून त्याला पुष्करणी म्हणून ओळखले जाते. या कुंडाच्या बाजूलाच हरिश्चंद्रेश्वराचं शिवमंदिर आहे.
हर हर
हरिश्चंद्रगड सर्वात लोकप्रिय आहे ते म्हणजे इथल्या कोकणकड्यामुळे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सकाळचे ठीक 6:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही pachnai या गावामध्ये आहोत. pachnai या गावामधून आत्ता आपण हरिश्चंद्र या गडावर जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. काल आम्ही हरिहरगड हा संपूर्ण ट्रेक केला होता. त्यानंतर आम्ही जवळपास रात्री 9 वाजता या गावामध्ये आलो होतो. या गावामध्ये एका घरी आम्ही मुक्काम केला होता. त्याच ठिकाणी जेवण वगैरे केलं. जबरदस्त अशी या ठिकाणी थंडी वगैरे आहे. pachnai या गावामध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी सध्या आपल्याला STचं देखील दर्शन झालेलं आहे.
pachnai व खिरेश्वर ही पायथ्याची गावे असून या दोन्ही गावातून किल्ल्यावर जाता येते.
harishchandragad 3 किलोमीटर.
maharashtra तील पुणे व ठाणे जिल्ह्यांच्या सरहद्दीलगत असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असणारा एक प्रसिद्ध असा डोंगरी किल्ला.
तर आत्ता कुठे खऱ्या अर्थाने आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आत्ता आपल्याला एक मागे कमान लागली होती. या कमानीतून आतमध्ये असा मार्ग लागतो.
पुण्याहून ओतूर मार्गे पाचनईचा मार्ग उत्तम आहे. पुण्यापासून जवळपास 165 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. पाचनईचा मार्ग हा सर्वात सोपा असून या वाटेवर पर्यटकांची गर्दी दिसून येते. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची जवळपास 4700 फूट एवढी आहे. वाटेमध्ये लोखंडी शिड्या बसवलेल्या दिसून येतात.
ही लोखंडी शिडी चढून वरती आल्यानंतर हे आपल्याला असं ग्रिल लावलेलं पाहायला मिळतं. हे बघू शकता, हा असा मार्ग आणि हे खाली pachnai हे गाव आहे, बघू शकता. खूपच सुंदर असं सकाळचं वातावरण.
किल्ल्याचा डोंगर फार प्राचीन असून स्कंद, अग्नी व मत्स्य पुराणात याचा उल्लेख सापडतो.
जवळपास मित्रांनो अर्धा किल्ला आपण सर केलेला आहे. बघू शकता, आता एवढाच टप्पा बाकी आहे, मग आपण हरिश्चंद्र या गडाच्या एकदम पठारावरती पोहोचणार आहोत.
harishchandragad हा किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचा निसर्ग हा स्वर्गाहून सुंदर असून गडप्रेमी या ठिकाणी गर्दी करत असतात.
सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान गडाचा संपूर्ण परिसर कारवीच्या तसेच अनेक रानफुलांनी फुलून जातो.
हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठा धबधबा म्हणजे हाच तो खोल घळई. या ठिकाणी दोन डोंगराच्या मधून वाहणारा हा धबधबा आहे. तर हरिश्चंद्रगडावरील हाच आहे सुप्रसिद्ध असा धबधबा, हा बघू शकता.
या किल्ल्यावरील निसर्ग म्हणजे एक स्वर्गीय सुखच. हे सुख बघायला एकदा तरी या गडाला भेट दिली पाहिजे. पावसाळ्यात या ठिकाणी धबधब्याचे रौद्र व सुंदर असे रूप पाहायला मिळते.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसाळ्यात पाणी वाहत असतं.
वर जात असताना वाटेत एक ओढा लागतो. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर या ओढ्यातून पाणी वाहते.
खूपच सुंदर असं या ठिकाणचं वातावरण. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी असते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. या ब्रिजच्या सहाय्याने आपण सहजरित्या गडावरती जाऊ शकतो. हा बघू शकता, या ठिकाणीच तो लोखंडी ब्रिज आहे, जो की हा संपूर्ण ओढा वाहत असतो. या ओढ्यावरतीच हा ब्रिज बांधण्यात आलेला आहे. सो जाऊयात आता ते ब्रिज पाहूयात आपण. चला, हा बघू शकता, हाच तो ब्रिज आहे मित्रांनो, लोखंडी. हे बघू शकता, हे ओढ्याचं सौंदर्य संपूर्ण असं. चला, आणि या ठिकाणी ते मुख्य मंदिर आहे.
या गडावर अनेक ठिकाणी स्थानिकांचे तंबू आहेत. त्यामुळे गडावर जेवणाची, नाश्त्याची तसेच राहण्याची देखील सोय होते. भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा आणि सुंदर असलेल्या या गडाला तब्बल 2 ते 4 हजार वर्षापूर्वीची ऐतिहासिक तसेच पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. या ठिकाणी एक कुंड असून त्याला पुष्करणी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी 14 देवळे असून यामध्ये विष्णुमूर्ती ठेवलेल्या होत्या.
या कुंडाच्या बाजूलाच हरिश्चंद्रेश्वराचं हेमाडपंथी बांधणीतील वैशिष्ट्यपूर्ण असं शिवमंदिर आहे. मंदिरात प्रवेश करतेपूर्वी एक दगडी पूल आहे. या दगडी पुलाखालूनच एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो. मंदिराच्या कळसापर्यंत अतिशय आकर्षक व शैलीदार असं कोरीव काम केलेलं आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी पूर्व व पश्चिम अशा दोन्ही बाजूने प्रवेशद्वार आहेत.
हरिश्चंद्रगडावरील मुख्य मंदिरामध्ये सध्या आपण आलेलो आहोत, तर आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूस कोरीव गणेश मूर्ती आहे. साधारण 10व्या ते 11व्या शतकाच्या दरम्यान झांज राजाने बांधलेल्या मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. मंदिराच्या पश्चिमेला दोन गुहा असून त्यातील एका गुहेच्या तळघरात चांगदेव ऋषी तपश्चर्येला बसत. त्यांनी जवळपास 14 वर्ष तप केले असल्याचे सांगितले जाते. गुहेलगतच पाण्याची टाकी पाहायला मिळतात. यातील पाणी अतिशय थंड असते.
हे मुख्य मंदिर पाहिल्यानंतर आता आपण केदारेश्वराचं मंदिर पाहण्यासाठी निघालेलो आहोत. चला, हे बघू शकता, हे एवढा पॅच खाली उतरून त्या ठिकाणी आपल्याला केदारेश्वराचं एक मंदिर पाहायला मिळतं.
मंदिराच्या उत्तरेला थोडे खालील बाजूस घळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे.
या लेणीमध्ये एका चौथऱ्यावर भव्य असे शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या बाजूला पाणी भरलेले असते. शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी थंडगार पाण्यात उतरून जावे लागते.
हर हर महा. तरी संपूर्ण असं मित्रांनो गुडघे एवढं पाणी आहे आणि या ठिकाणी असे एक मूर्त्या कोरलेल्या आहेत.
या गुहेत एक खोली असून या खोलीच्या भिंतीवर शिवपूजनाचा प्रसंग कोरलेला आहे. या शिवलिंगाच्या बाजूने 4 खांब होते, परंतु सध्या एकच खांब शाबूत आहे.
या गडावरील शंकर महादेवाचं शिवलिंग आहे या ठिकाणी. ह्या शिवलिंगाच्या बाजूने एकूण 4 खांब होते, परंतु 3 खांबांची पडझड झालेली आहे आणि हा बघू शकता एक खांब अजूनही व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. असं म्हटलं जातं की मित्रांनो, हा जर खांब ज्यावेळेस पडेल त्यावेळेस कलियुगाचा देखील अंत होऊ शकतो, अशी आख्यायिका मानली जाते. सो चला जाऊयात बाहेर. जवळपास 1.2 किलोमीटर kokankada आहे. या कुंडाच्या मागेच आपल्याला एक मंदिर बघायला मिळाले.
किल्ल्याचा सर्वोच्च माथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तारामती शिखराच्या खालील बाजूस असणाऱ्या खडकामध्ये कोरलेल्या 8 ते 9 लेण्या आहेत. या ठिकाणी असणाऱ्या अनेक गुहांमध्ये 50 ते 60 लोकांची राहण्याची सोय होऊ शकते. या लेणी समूहातील एका गुहेमध्ये 6 फूट उंचीची गणपती बाप्पाची महाकाय अशी मूर्ती आहे.
संपूर्ण सहा दगडात गणपतीची मूर्ती या ठिकाणी कोरलेली आहे. हॉटेल गणेश.
लेण्या पाहून तारामती पॉइंटच्या पायवाटेने वरती जाण्यास सुरुवात केली.
चला taramati peak. महादेवाच्या मुख्य मंदिराच्या समोरूनच एक वाट थेट taramati peak या ठिकाणी जाते आणि त्या ठिकाणी सध्या आम्ही निघालेलो आहोत.
झोपड्यांच्या मागच्या बाजूला असणाऱ्या अरुंद पायवाटेने दाट अशा जंगलातून आम्ही हळूहळू वरती जात होतो.
आणि हाच तो taramati peak या अशा वाटेवरती जाण्यासाठी. तर आता आपण काही वेळात taramati peak वरती पोहोचणार आहोत. बघू शकता थोडीशीच वाट राहिलेली. हे बघू शकता अशी सुंदर अशी जंगलामधून जाणारी संपूर्ण अशी वाट आहे.
या ठिकाणी अरुंद व निसरडी अशी वाट पाहायला मिळते. या ठिकाणचा थोडा भीतीदायक टप्पा पार करून आम्ही फायनली तारामती शिखरावर पोहोचलो. मंदिरापासून शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास अर्धा तास एवढा वेळ लागतो. तारामती शिखर हे गडावरील सर्वात उंच शिखर असून त्याची उंची जवळपास 4850 फूट इतकी आहे. या शिखरावर शिवलिंगे पाहायला मिळतात.
तर आता आपण taramati peak या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता आपण लिंबू सरबत पिणार आहोत. तर हे आपल्याला बंधू भेटतात, त्यांच्याच घरी आपण काल स्टे केला होता.
या किल्ल्यावरून kalsubai, रतनगड, गडचक्कर, भैरवगड, कुलंग, अलंग, मलन असा उत्तरेकडील तर माळशेज घाट, नानांचा अंगठा, जीवधन पर्यंतचा भाग दिसतो. harishchandragad killa हा कायमच तिथल्या निसर्ग सौंदर्यामुळे भटकंती करणाऱ्यांना भुरळ घालत आलेला आहे.
समोर आपल्याला माळशेज घाट पाहायला मिळतो. हा बघू शकता माळशेज घाट.
तारामती शिखरावरून घाटावरचा आणि कोकणातील प्रदेश निहाळता येतो.
या ठिकाणी kokankada आहे. आता आपल्याला त्या दिशेने जायचं आहे. हे बघू शकता इथे एक छोटा झेंडा आहे.
थोडा वेळ या ठिकाणी विश्रांती घेतली व kokankada पाहायला निघालो.
चला आता उतरायला सुरुवात करूयात हळूहळू.
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर
जय श्रीराम, जय जय श्रीराम, महादेव, महादेव.
जाता जाताच आता आपण kokankada या ठिकाणी देखील जाणार आहोत आणि त्याच ठिकाणाहून खाली उतरणार आहोत. चला थोडंसं काळजी घेऊनच व्यवस्थितरित्या खाली गेलं पाहिजे. आणि ही अशी सुंदर अशी आपल्याला झाडी लागलेली आहे. taramati peak उतरताना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक शिडी लागलेली आहे. या शिडीच्या साहाय्याने आपण खाली निघालेलो आहोत. त्यानंतर पुढे एक अजून एक लोखंडी शिडी आहे त्या ठिकाणी देखील. ती शिडी उतरली तर आपण kokankadaचा व्ह्यू पाहू शकतो. सो जाऊयात या दिशेने. चला, ही दुसरी शिडी आणि हा संपूर्ण असा kokankadaच आहे. वाट हे बघू शकता मित्रांनो, कदाचित ही वाट आहे की नाही माहीत आहे, पण खाली जायचं आहे आपल्याला. या वाटेनेच आता आपल्याला खाली जायचं आहे. बस जबरदस्त सुकून.
बसा बसा आता थोडा बसा.
समोर या ठिकाणी kokankada पाहण्याचं ठिकाण आहेत आणि हा संपूर्ण असा kokankada.
harishchandragad सर्वात लोकप्रिय आहे ते म्हणजे इथल्या कोकणकड्यामुळे. अर्धगोलाकार आकाराचा अर्धा किलोमीटरपर्यंत परीघ असलेला हा रौद्रभीषण असा kokankada आहे. हा कडा maharashtraतील सर्वात उंच कडा आहे.
तर kokankada या स्पॉट जवळ आपण आलेलो आहोत. हे बघू शकता, संपूर्ण अशी रेलिंग हे लावलेले आहे गज आणि हा संपूर्ण असा kokankada आपल्याला इथून दिसून येतो. या ठिकाणी राहण्याची देखील सोय आपल्याला दिसून येते. बरेच असे टेंट या ठिकाणी लावलेले दिसून येतात. अनेक लोक संध्याकाळचे या ठिकाणी स्टे करण्यासाठी येतात.
या ठिकाणाहून अनेक डोंगराचे सुळके पाहायला मिळतात.
शक्यतो रेलिंगच्या पुढं कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये.
3000 फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी जवळपास 75 फूट अंतर्वक्र आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धुकं आहे आज, धुरकट वातावरण सगळं. चला kokankada पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
कोकणकड्याचं सौंदर्य पाहून आम्ही परतीच्या मार्गाला सुरुवात केली.
पण पांडवांनी हे एके रातीत कोरेले.
एखादा.
हा, उजेड आला म्हणून ते अर्धा खांब राहिला होता.
होय.
ते आपण मंदिरात नाही का पाया पडायला जातोय, त्याच्यात वरून शिरता येत आहे.
गडी. होय.
तिथं असं नाही का कोणाला म्हणा येत.
चला येऊ का आजी मग?
हा, जा बा.
चला काळजी घ्या.
हा.
चांगली होती काकडी, मस्त थंडगार.
हा हा.
चला येतो.
तरी ते फ्रीज मध्ये ते आणल्या आणि तशाच इकडे आणल्या.
होय.
फ्रीज मध्ये ठेवल्या होत्या ना, ठेवल्या का मग गार गार येत्यात.
हा.
ते टाइमच नाही भेटला फ्रीज मध्ये जरासा ठेवाया.
हो हो हो. बरं चला येऊ मग, येतो मग.
हा, जा.
चला, सातारा जिल्ह्यात आहे आम्ही.
तुम्ही कोण्या गावचे? सातारा जिल्ह्याचे.
हां हां
सातारा जिल्ह्याला मग.
हो. तर अशा प्रकारे आज आपली नाशिक टूर पूर्ण होत आहे. आज आपण harishchandragad या किल्ल्यावरून खाली आलेलो आहोत. हे बघू शकता संपूर्ण हे तर गाव सुरू झालेलं आहे. आपला नाशिक टूरमधील सर्वात शेवटचा किल्ला म्हणजे आपला harishchandragad होता. तो देखील आज आपण एकदम व्यवस्थितरित्या सर केलेला आहे. सो चला तर मग मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.